पण पाहतोय की आता हा 777 कोटीमध्ये जे कॉन्क्रिटीकरणाचा भाग चालू आहे, टप्प्याटप्प्यामध्ये चालू आहे, ते कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे. मी त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला विचारलं की आपलं एस्टिमेट काय आहे, तर त्यांना तो एस्टिमेट माहिती नाही आहे, पण रस्त्याचं काम चालू आहे. तर मला असं वाटतं की माझ्या माहितीप्रमाणे जेवढं एस्टिमेट कॉस्ट आहे आणि जेवढा रस्ता मंजूर झालेला आहे आणि काम कशा प्रकारे चालतं त्याचा एक बोर्ड प्रशासनाने लावला पाहिजे. आणि नाहीतर असा नियमच आहे की जो रस्त्याचं काम चालू असतं त्याचे बोर्ड ठिकठिकाणी लागले पाहिजेत. परंतु त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरला माहिती नाहीये का एस्टिमेट काय आहे. मला असं वाटतं की प्रत्येक नागरिकांनी प्रत्येक ठिकाणी जिथे काम चालू आहे तिथे जाऊन त्यांना जाब विचारला पाहिजे की किती खोल रस्ता खोदला गेला पाहिजे, किती त्यात किती सेंटीमीटर कॉन्क्रीट गेलं पाहिजे, त्याच्यात JSB किती गेलं पाहिजे, जे जे प्रकार आहेत ते प्रत्येकाने विचारले पाहिजेत असं मला वाटतं. कारण की आता आम्हाला सुद्धा त्यांनी उत्तरं काही दिली नाही. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला काही माहिती नाहीये का आमच्याकडे काही एस्टिमेट नाहीये. एस्टिमेट PWDच्या व्यक्तीला माहिती आहे. मग जिथे जिथे रस्त्याचं काम चालू आहे तिथे तिथे PWDचा कोण अधिकारी आहे का, तर नाही. तर जिथे जिथे भिवंडी तालुक्यात काम चालू आहे तिथे तिथे PWDचा अधिकारी जर नसेल तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि नागरिकांनी तो रस्त्याचं काम बंद पाडलं पाहिजे. या रस्ते जॉईनिंगसाठी बार टाकतो ना या साईडला गरज नाही ना. कुठल्याही रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण सुरू असताना ते जो जॉईंट होतं त्या जॉईंटसाठी डोएल बारची गरज असते आणि ते डोएल बार कॉन्क्रीट पडण्याच्या आधी टाकायला हवं होतं. त्यांना आम्ही विचारलं की डोएल बार आहेत का, तुम्ही टाकलेत का, तर त्यांनी सांगितलं त्या साईडला टाकलेत, आम्ही फक्त या साईडला आलो. तुम्ही बघत असाल इथे कुठेच डोएल बार नाहीयेत. जे डोएल बार त्यांनी कॉन्क्रीट इथे भरत असताना टाकायला पाहिजे होते, पण ते डोएल बार इथे कुठेच नाहीये. आणि जिथे टाकले मला ते टाकलेलेच नाहीयेत, जे टाकलेले वर बाहेर पडलेले इथे दिसतील पण कुठेच डोएल बार नाहीयेत. या रस्त्याचा दर्जा जर हे 777 कोटी रुपये खर्च होत आहेत तर हेच मुद्दे महत्वाचे आहेत की हे जनतेपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि हे मुद्दे जनतेने विचारले पाहिजेत. नमस्कार, देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. मी अविनाश राऊत आपलं या व्यासपीठावर पुन्हा एकदा स्वागत करतो. देश प्रबोधन हे व्यासपीठ सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक या विविध विषयांवर चर्चा घडवून आणतं आणि विशेष व्यक्तींना आपल्या समोर आणतं. परंतु आज देश प्रबोधन एक खूप मोठ्या सामाजिक प्रश्नावर भिवंडी वाडा मनोर हा जो रस्ता, बहुचर्चित रस्ता गेली 10 वर्ष खराब आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे असा हा रस्ता शोधून मिळणार नाही. पूर्ण महाराष्ट्रात याच्यावर खराब रस्ता शोधून मिळणार नाही. गेल्या 2 वर्षात फक्त 79 कोटी त्याच्या दुरुस्तीसाठी खर्च केलेले आहेत, परंतु आपल्याला 79 मीटर सुद्धा हा रस्ता कुठे तुम्हाला चांगला मिळणार नाही. आज विद्यार्थ्यांपासून तर व्यावसायिक ते सगळ्या महिला, सगळ्या वर्गाला नोकरदार वर्गाला सुद्धा याच्यामुळे भरपूर मोठा फटका बसत आहे. आज आपण या रस्त्याचं पूर्ण शृंखला, का या रस्त्यावर आजपर्यंत किती कोटी खर्च झाले, कशा प्रकारे खर्च झाले, किती आंदोलनं झाली आणि आताच मंजूर झालेला 777 कोटी रुपये खर्च कशा प्रकारे होत आहेत, हे रस्ता कॉन्क्रिटीकरण होत आहे ते कशा प्रकारे होत आहे, याची क्वालिटी काय, याच्यावरती पूर्ण देश प्रबोधन लक्ष ठेवून चिरफाड करणार आहोत. नमस्कार, देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण म्हटल्याप्रमाणे भिवंडी वाडा मनोर या रस्त्यासंदर्भात ज्यांनी आजपर्यंत या रस्त्यावर सर्वात जास्त वेळा उतरले, सर्वात जास्त वेळा आंदोलन केलं आणि या रस्त्याचा झालेला खर्च, ठेकेदार प्रशासनाच्या विरोधात ज्यांनी चिरफाड केली असे JITESH PATIL, जे swabhiman संघटनेचे पालघर जिल्हा अध्यक्ष आहेत, आपण त्यांना भेटूया. नमस्कार जितेशजी.
नमस्कार.
आम्ही देश प्रबोधन या वैचारिक व्यासपीठावरून अनेक प्रश्न मांडत असतो, अनेक व्यक्तींना समोर आणत असतो ज्यांनी सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक विभागात प्रबोधन केलेलं आहे. पण आपण आज सामाजिक प्रश्नावर ज्यांनी वाचा फोडलेली अशा व्यक्तींना भेटतोय. मला जितेशजी असं विचारायचं होतं की या रस्त्यासंदर्भात आपण खूप आंदोलनं केली आहेत, याची पार्श्वभूमी आपण आपल्या प्रस्ताविकात सांगाल तर बरं होईल.
बघा, जो भिवंडी वाडा मनोर रस्ता आहे हा सर्वप्रथम जेव्हा चारपदरी रस्ता होत होता 2011 ते 12 त्या टायमात हा सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला या रस्त्याचे काम दिले, बांधा हस्तांतरित करा या ह्याच्यावर, आणि त्याच्यात त्यांनी 2 ते टोल लावायचे होते, एक कंचाड इथे आणि एक कवाड नाका. हा 550 कोटीचा टोटल प्रोजेक्ट होता, हा डांबरी रोडचा प्रोजेक्ट होता. हा रस्ता सुरू असताना त्या 2011-12 पासून तर आज त्यापर्यंत 2024 पर्यंत सातत्याने आम्ही लोकांच्या हितासाठी आणि या भागातील शेतकऱ्यांसाठी आंदोलने केली. आम्ही वेळ प्रसंगी सत्तेत होतो नव्हतो कुठलाही विचार केला नाही, कारण आमची जी सामाजिक संघटना आहे swabhiman संघटना आमदार नितेश राणेंची, ही संघटनेच्या आमच्या मूलभूत व्याख्याच असे आहेत की जनतेवर जिथे जिथे अन्याय होईल त्या अन्यायाला वाचा फोडायचा, अन्यायाला वाचा फोडायची आणि जिथं कुठं शिक्षणाच्या बाबतीत गोरगरीब सर्वसामान्य लोकांना गरज आहे अशा ठिकाणी संघटनेने वाचा फोडण्याचं काम करायचं आहे. तर आम्ही सुरुवातीपासून या रस्त्याला आंदोलन केलं. हे टोल नाके जेव्हा सुरू होत होते, रस्त्याचं काम क्वालिटीच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून आम्ही सातत्याने प्रशासनाबरोबर भांडत होतो. PWD अधिकाऱ्यांना याबाबत प्रश्न विचारत होतो. सुप्रीम इन्फ्रास्ट्रक्चरचे अनेक जे इकडचे जे जनरल मॅनेजर, HR manager, जे जे रस्त्यासंबंधी जेवढे काम पाहत होते ते सर्व जबाबदार अधिकाऱ्यांना आणि कंपनीच्या लोकांना आम्ही इंजिनियरला सातत्याने विचारत होतो की तुम्ही या रस्त्याबाबत चांगली क्वालिटी द्या. जर त्या टायमात आमच्या सोबत स्थानिक आमदार, खासदार, मंत्री, कारण आम्ही त्यावेळेस अनेकदा आंदोलन करताना जेल भोगली, तुमच्या गणेशपुरीला जेलला गेलो, भिवंडी वाडा, कारण सातत्याने जनतेचा प्रश्न होता. आणि आज ते लोकांना वाटत असेल का खरोखर आम्ही जे आंदोलन करत होतो, जर ते मंत्री, आमदार, खासदार किंवा इकडचे जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ते जर आमच्या सोबत असते ना, तर ही आज रस्त्याची भयानक परिस्थिती लोकांना बघायला मिळाली नसती. त्याच्यानंतर या रस्त्यावर अनेकदा आंदोलनं झाली, विविध संघटनांनी पण आंदोलने केली, काही संघटना स्थापन करून ठेके मिळवण्यासाठी आंदोलने झाली.
तेव्हा छोटे मोठे ठेकेदारांना दुरुस्तीची कामं दिली, कुणाला 25 करोडचं काम दिलं, मग ते भिवंडी पासून ते अंबाडीपर्यंत, अंबाडीपासून ते वाड्यापर्यंत, वाड्यापासून ते मनोरपर्यंत असे ते दुरुस्तीचे टेंडर निघत गेले. कोणाला 15 कोटी, कोणाला 5 कोटी, कोणाला 10 कोटी. पण कोटी आपण बोलायला एवढी सहज रक्कम आहे, 15 आणि 5 कोटी म्हणजे आपण जे हजारात बोलतो ना, अशी परिस्थिती या रस्त्याच्या बाबतीत कोटीमध्ये झाली. त्याच्यानंतर या रस्त्याचं कुठं काम PWD अधिकाऱ्यांनी केलं नाही. या अधिकारी वर्ष 6 महिने बसायचे आणि या ठिकाणी बिलं काढायची आणि रस्ता दुरुस्त म्हणजे हा सर्वात मोठा महाराष्ट्रातील भ्रष्टाचार जर कुठं असेल, केंद्र शासन असो किंवा महाराष्ट्र शासन असो, म्हणजे अगोदरचा शासन असू दे किंवा आताचा, सर्वात मोठा भ्रष्टाचार हा PWD खात्यात होतो. याची कुठल्या सर्वसामान्य नागरिकाला याची काही माहिती नसते. कारण आम्ही अनेकदा त्या बाबतीत जेव्हा माहिती घेतली तर अनेक गोष्टी समोर आल्या. या रस्त्यावर माझ्या माहितीप्रमाणे दुरुस्तीच्या नावाखाली किमान 350 कोटी काढले, 350 कोटी काढले दुरुस्तीच्या नावाखाली फक्त. मग रस्ता कुठे दुरुस्त आहे का आज त्याच्यात बघितलं का? कुठेच रस्त्याची दुरुस्ती नाही. आणि त्याच्यानंतर काही संघटनांनी आंदोलनं केली का रस्ता दुरुस्त झाला पाहिजे, त्या रस्त्याची क्वालिटी झाली पाहिजे, त्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे, त्यांना जेलमध्ये टाकला पाहिजे. PWD अधिकाऱ्यांना शिवीगाली करण्यात आली आंदोलनात, पोलिसांना शिवीगाली करण्यात आली. फक्त त्या आंदोलनाचा भाग असा होता का प्रशासनावर एक प्रेशर करायचा, सर्वसामान्य लोकांना काही माहिती नाही का हा आंदोलन कशासाठी, त्यांना बोलवलंय, आंदोलन आहे रस्त्यासाठी आहे, पण कुठली संघटना आंदोलन करणार हे माहित नाही. कारण ते आंदोलन सुरू असताना विलेज एका संघटनेचे तिथे बॅनर निघाले आणि त्या आंदोलनाच्या दबावाने मग ते ठेकेदारांनी तिकडे कामं विलवायला सुरुवात केली. कारण माझ्याकडे त्यांनी कामं घेतलेली मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे पुरावा असल्याशिवाय मी कुठल्या बाबतीत बोलत नाही. कारण आजपर्यंत जी जी आंदोलनं केली आमच्या संघटनेने त्याचा सातत्याने पाठपुरावा केला. तुम्ही विधानसभेत बघितलं असेल, संसद भवनात बघितलं असेल, कारण एक आंदोलन वाडा तालुक्यात पालघर जिल्ह्यात होतं आणि ते दिल्लीपर्यंत जातं, नागपूरच्या अधिवेशनापर्यंत जातं. म्हणजे या रस्त्याची जी परिस्थिती होती या अख्ख्या महाराष्ट्रातील आमदारांना माहित होती. सत्तेतील आमदार सोडा, जे विरोधातले आमदारांनी तिथं प्रश्न उपस्थित केला विधानसभेत. त्याच्यानंतर या रस्त्यावर अनेक निधी, म्हणजे मी तुम्हाला आता आकडेवारीच सांगतो, म्हणजे आपल्या लक्षात येईल, आपल्या चॅनेलच्या माध्यमातून खरं तर प्रत्येक सर्वसामान्य जनतेपर्यंत आणि सुशिक्षित नागरिकापर्यंत जाणे गरजेचं आहे. तुम्हाला मी सांगतो, जिजाऊ कंस्ट्रक्शनने जेव्हा आंदोलन केला, जिजाऊ कंपनीचे जो ठेकेदार आहे निलेश सांबरे, त्याच्याच नावाचं टेंडर आहे. मी आपल्याला दाखवतो, हा 69 किलोमीटर रस्त्यासाठी पहिल्यांदा त्यांनी टेंडरिंग केली 24/4/2023 ला PWD 39 कोटी 34 लाख 850 जिजाऊ कंस्ट्रक्शनचं बघा.
जर एवढं पैसे, आणि त्याच्यानंतर दुसरा टेंडरही तुम्हाला दाखवतो, 6/4/2023 ला पुन्हा ती टेंडरिंग झाली त्याच रस्त्यावर, तेव्हा अमाऊंट काढले 11 कोटी 11 लाख 316 रुपये. आणखीन एक दाखवतो तुम्हाला मी, 24/4/2023 ला 39 कोटी 34 लाख 860. म्हणजे अशी वेगळी वेगळी पद्धतीने टप्प्याटप्प्याने बिलं काढण्यात आली, करोडो रुपये एकच कंपनी ना. आता मध्ये मी पावसाळ्यात आंदोलनाचा इशारा दिला, त्याच्यानंतर यांनी रस्त्याचं काम सुरू केलं. आम्ही समजतो का जे पूर्वीचे जी कामं होती, कारण याच्यात कामं झाली नव्हती एवढे पैसे काढल्यानंतर, मला वाटलं का या त्याच पैशांनी पुन्हा रस्त्याची कामं सुरू आहे. तर त्याच्यात एक गंमत बघा, 15 जूनला टेंडरिंग झाला दुरुस्तीचा, 15 जूनला दुरुस्तीचं टेंडरिंग झाली, त्याच्यात जिजाऊ कंस्ट्रक्शनला काम अंबाडी ते वाड्यापर्यंत 20 कोटी, 20 कोटी 4 लाख 450 रुपयाचं काम दिलं. हा, त्याच्यानंतर भिवंडी ते अंबाडी जो मयूर कंस्ट्रक्शन वाल्याला काम दिलं 45 कोटीचं रस्ता दुरुस्तीसाठी. म्हणजे आता 15 जूनचं लेटेस्ट आहे. आणि आता तुम्ही आता टेंडरिंग ओपन झाले या रस्त्याचे. जेव्हा आमच्या आंदोलनामार्फत विधानसभेत आम्ही मागणी केली होती का हा रस्ता, आमदारांनी मागणी काय केली की आमच्या रस्त्यावरचीच मागणी होती, इथं रस्ता रोको सुरू होता, विधानसभेत प्रश्न उपस्थित झाला होता का हा रस्ता कॉन्क्रीट करणं होणे गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याला तात्काळ मंजुरी दिली चव्हाण साहेब, पालकमंत्री, मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब यांनी त्या रस्त्यासाठी मंजुरी दिली. 1043 कोटी एकूण मंजुरी दिली. पण त्यांचे सगळे विविध ते त्यांचे पैसे कापून आता रस्त्याला 700 कोटी 77 लाख रुपये आज त्याची फक्त रोड खर्चासाठी मंजुरी झाली. तर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, आपण काय खूप मोठे कॉन्ट्रॅक्टर नाही, पण आम्ही छोटी मोठी इंडस्ट्रीज मध्ये कामं करतो, अनेक इंडस्ट्रीज बनवले आहेत. तर 777 कोटी या रस्त्याला लागणार आहेत का? तर बिलकुल बिलकुल लागणार नाही.
दुरुस्तीसाठी तरी नाही लागणार.
नवीन रस्ता पण 777 कोटी बिलकुल लागणार नाही. आणि हा टेंडर थांबण्याची तुम्ही कारण शोधा. हा टेंडर एवढे दिवस का थांबला? Technical problem, technical problem, technical म्हणजे काय? शासनाने तुम्हाला पैसे दिले, टेंडर ओपन करायची जाहिरात करून. आता मी माहिती घेतल्यापासून कालपासून, काल परवापासून आमदार साहेब आले, तात्काळ रस्त्याची दुरुस्त शांताराम मोरे आमदार साहेब आले, प्रशासनात तिथं प्रशासनाचे सगळे अधिकारी होते. खरंच मी सांगतो की हे PWD अधिकारी यांची चौकशी जर झाली ना, सर्वात जास्त हे रिटायर जेवढे अधिकारी झालेत यांच्याकडे हजारो कोटी मिळतील, हजारो कोटी. यांच्याकडे जेवढा पैसा आहे ना हा कुठल्या मंत्र्याकडे पण नसेल. खरं तर यांची चौकशी होणे गरजेचे आहे. की ईडी, सीबीआय ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या अधिकाऱ्यांच्या मागे लावल्या पाहिजेत.
कारण सगळ्यात भ्रष्टाचारी हे लोक आहेत. मंत्री, आमदार, खासदार एक वेळेस कमी सांगितलं तर चालेल, कारण हे सुशिक्षित आहेत ना. हे IAS IPS होत नाही, कारण सुशिक्षित असल्यामुळे यांना भ्रष्टाचार कसा करायचा आणि कसा पचवायचा याच्यातलं त्यांना नॉलेज आहे. त्याच्यामुळे सर्वात भ्रष्टाचारी हे लोक आहेत. म्हणून मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज शासनाला, केंद्र शासनाला आणि महाराष्ट्र शासनाला हात जोडून नम्र विनंती करेन की या रस्त्यात आणि अनेक अपघात पण झाले, कोणावर गुन्हे दाखल झाले, कुठला अधिकारी जेलमध्ये गेला? हजारो लोक वाडा भिवंडी मनोर रस्त्यात मृत्यू झाले आणि तुमच्या आमच्याच ना भाईबंद आणि अधिकारी बाहेरून जिल्ह्यात येऊन इथं बसणार आणि आपले लोक म्हणणार किती अधिकाऱ्यांना FIR झाले बघितलेत का, ठेकेदारांना FIR झाला, कुठला ठेकेदार जेलमध्ये आहे, ऐकलं का आपण? ह्या कारवाई प्रशासन का करत नाही? जर एखाद्या ठेकेदारावर अशी कारवाई झाली तो 6 महिने वर्षभर जेव्हा असा भ्रष्टाचार करणारा ठेकेदार जेलमध्ये जाईल तर हे ठेकेदारी सुधारतील आणि अधिकारी जेलमध्ये जातील तर अधिकारी भ्रष्टाचार करणार नाही. कारण हे अधिकारी काय करतात, ठेकेदारांना हाताशी पकडून कसा भ्रष्टाचार करायचा, यांच्याकडे कसले धडे दिले जातात, भ्रष्टाचार कसा करायचा, या फक्त PWD जे अधिकारी असतात किंवा विविध खात्यातील महसूल असो किंवा दुसरे खाते पण सगळ्यात हाच कार्यक्रम सुरू आहे, पण सर्वात जास्त PWD मध्ये. आज तुम्ही खास फक्त रस्त्यासाठी घेतला विषय म्हणून मी सांगतो का त्यांची जर चौकशी केली, त्यांनी जर हे केलं ना तर सगळी माहिती उघड होईल. याबाबत कुठलाच आमदार, खासदार, मंत्री विधानसभेत, संसद भवनात कोणी बोलतो का की या अधिकाऱ्याची चौकशी करा, या अधिकाऱ्यावर FIR करा, या अधिकाऱ्याबाबत हे पुरावे आहेत, यांच्या घराच्या चौकशा करा ना, यांच्या जागा, प्रॉपर्टी, घर, बंगलं, गाड्या किती आहेत बघा. म्हणजे कोट्याधीश झाले ते अधिकारी, यांचे मामा, मावशी, आत्या, प्रत्येक नातेवाईकांनी करोडपती केलाय.
बरोबर.
अशी परिस्थिती आहे. खरंच मी आपल्या चॅनेलला धन्यवाद देईन का आपण काय परिस्थिती आणि भ्रष्टाचार कसा सुरू या बाबतीत तुम्ही माझी मुलाखत घ्यायला आले.
जितेशजी, मला कल्पना होती, आम्ही इथलेच आहेत, तर आम्हाला कल्पना होती की तुम्ही सर्वात जास्त याचा फॉलोअप घेता, आंदोलनं केली. प्रेक्षक, आपल्याला माहिती आहे की वाडा मनोरपासून तर वाडा अंबाडी ते भिवंडीपर्यंत विद्यार्थ्यापासून व्यावसायिकापर्यंत प्रत्येक माणूस बसनी जाणारा, सायकलनी जाणारा, रिक्षानी जाणारा प्रत्येक माणूस आज ही शिक्षा भोगतोय की आपण फक्त आकडे ऐकले, किती कोटी किती, तेवढा मीटर रस्ता पण चांगला नाहीये. म्हणजे जेवढे कोटी रुपये जितेशजी बोलले तेवढा मीटर पण रस्ता चांगला नाहीये. आज Ambadi to Vajreshwari, sorry Ambadi to Wada, Wada to Bhiwandi जायला 2-2 2.5-2.5 तास लागतात. या रस्त्यावर कधीही ट्रॅफिक नव्हती. आपण या रस्त्यावर लहानाचे मोठे झालो, पण आता या रस्त्याला सुद्धा ट्रॅफिक लागायला लागली, कारण फक्त खड्डे. अतिशय दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या कुडूस गावातलीच एक होतकरू तरुण डॉक्टर एका आमच्या समोर हा शेख ती मृत्युमुखी पडली. असे अनेक अनेक लोक या रस्त्यावर मृत्युमुखी पडलेले आहेत. जितेशजींनी खूप याच्या मागे फॉलोअप घेतलेला आहे. जितेशजी, आपला जो इशारा आहे याच्यामध्ये सर्वात जास्त प्रशासन आणि ठेकेदार हेच दोषी आहेत.
दोषी आहेत.
मला असं वाटतं की आता जो कॉन्क्रिटीकरणाचा भाग चालू आहे तो कुठला चालू आहे? त्या 700 कोटीमधून चालू आहे की कसं काय?
आता जो कॉन्क्रीटीकरण जे सुरू आहे ते हे जे मी तुम्हाला सांगितलं ना, आता 15 जूनला जे नवीन टेंडरिंग केले जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर कंस्ट्रक्शन, त्याच्यातूनच काम सुरू आहे. आणि मी PWD अधिकाऱ्यांशी जेव्हा डिस्कशन केलं आणि मला ते पेपर दिले, सगळे PWD माहिती आहे. याच्यात हे आता जे कॉन्क्रीट करणार आहेत हे टप्पे जसे तसेच राहणार, हे कुठेही उकडले जाणार नाही, हे तसेच राहणार. आणि ते 777 कोट्यांमध्ये जो रस्ता शिल्लक हा राहिलाय डांबरीकरण आणि जो खड्डे पडले त्याची दुरुस्ती केली जातील. मी रात्री माहिती घेतली तर मला अशी माहिती मिळाली की जो टेंडरिंग थांबवण्याची कारणं होती, आपण पत्रकार म्हणजे आपल्याला याची सगळी माहिती आहेच, आपल्याला कळतंय. ह्याच जिल्ह्यातल्या एका बलाढ्य ठेकेदाराने हे सगळं होल्ड केला होता, यांचे काही व्यवहार होते. आता जो ठेकेदार उल्हासनगरचा आलाय त्या कंस्ट्रक्शन कंपनीचं नाव उल्हासनगरचा ठेकेदार आहे, पण इथला एक ठेकेदार त्याच्याशी टाईप आहे आणि ऑलरेडी त्यांनी इकडे खदान क्रेशर अगोदरच, म्हणजे टेंडर ऑनलाईन प्रोसेस आहे, कोणाला लागेल याची गॅरंटी नाही, तर तिकडचा उद्योजक इकडच्या उद्योजकाला हाताशी धरून इकडे ऑलरेडी सगळं सेटअप आधीच रेडी करतो. क्रेशर इकडे घेऊन ठेवलं, खदान इकडे घेऊन ठेवलं, पूर्ण तयारी. म्हणजे अशी परिस्थिती झाली का त्याला लग्न व्हायच्या आधीच माहीत झाला का मला आता मुलगा होणार आहे, अशी परिस्थिती खरं तर आज झाली.
मला एक सांगायचं आहे की जितेशजींनी जी माहिती दिली ती आपण लोकांपर्यंत पोहोचवतोय, पण याच्यात प्रमुख मुद्दा असा वाटतो की प्रत्येक व्यक्तीने जसं JITESH PATIL काम करतायत तसं इथले सामाजिक कार्यकर्ते, पक्षाचे कार्यकर्ते यांनी या 700 कोटीमध्ये काय काय होतं याचा जाब विचारण्यासाठी रस्त्यावर उतरलं पाहिजे. मी देश प्रबोधनतर्फे आपल्याला शब्द देतोय की वाडा, अंबाडी आणि मनोर या भिवंडीपर्यंत जो रस्ता होतोय, ज्याचं कॉन्क्रिटीकरण होतंय, याचं प्रत्येक गोष्टीचं शृंखला आम्ही तयार करतोय आणि या रस्त्याच्या मागे जिथे जी आम्ही लागणार आहोत आणि जे जे आता काम चालू आहे त्याबद्दल तुम्ही पण आम्हाला डिटेल देत राहा. हे 767 कोटी जे पण आता टेंडर झालेलं आहे याच्याबद्दल आपल्याला जी जी माहिती मिळत जाईल, प्रत्येक नागरिकांनी या आता जो कॉन्क्रिटीकरण होतो त्याच्या क्वालिटीकडे लक्ष दिलं पाहिजे, का ते किती खोदलं पाहिजे, काय पाहिजे, याच्याबद्दल विस्तृत माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत की हा कॉन्क्रीट रस्ता कसा झाला पाहिजे, याच्यावर आम्ही एक स्वतः भाग बनवणार आहोत. तरीही जास्तीत जास्त लोकांनी याच्यावर लक्ष ठेवून हा रस्ता चांगला कसा होईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. जिथे जी आपण जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. देश प्रबोधन तर्फे तुम्हाला शुभेच्छा की तुम्ही हे आंदोलन करत राहावं, आम्ही सुद्धा तुमच्या मागे सतत उभे राहू.
Thank you, thank you.